M R academy YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी jilha nyayalaya bharti दोन हजार चोवीस पद शिपाई हमाल पदाकरता अतिशय महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचा आहे, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक प्रश्न आपणास एम आर Academy YouTube चॅनलवर नक्कीच बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, खाली दिलेल्या कोणत्या पर्यायी उत्तरात आत्मवाचक सर्वनाम असणारे वाक्य आहे? तर सावित्रीबाई सार काम आटोपलं होतं हे योग्य आन्सर होईल. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा असा आहे, सर्वात जास्त प्रथिने कोणत्या फळात आहेत? तर सर्वात जास्त प्रथिने हे काजू या फळामध्ये आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी तीन नंबरचा असा आहे, रक्तातील साखरेचे नियंत्रण या अवयवाद्वारे केले जाते. तर स्वादुपिंड या अवयवाद्वारे रक्तातील साखरेचे नियंत्रण केले जाते. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चार नंबरचा असा आहे मित्रांनो, मोतीबिंदू टिंबटिंब यातील दोषामुळे होतो. तर नेत्रभिंग यातील दोषामुळे मोतीबिंदू होतो. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पाच नंबरचा असा आहे, इंग्लंडप्रमाणे भारतातही पार्लमेंट असावी अशी मागणी कोणी कोणाची होती? तर गोपाळ हरी देशमुख यांची अशी मागणी होती. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा असा आहे, महात्मा फुले यांनी मुलींची तिसरी शाळा कुठे काढली? महात्मा फुले यांनी मुलींची तिसरी शाळा वेताळ पेठ या ठिकाणी काढली. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सात नंबरचा असा आहे, लंडन येथे स्वतंत्र भारत या संघटनेची स्थापना कोणी केली? लंडन येथे स्वतंत्र भारत संघटनेची स्थापना ही विनायक दामोदर सावरकर यांनी केली. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक आठ नंबरचा असा आहे, संयुक्त स्वर हे कोणत्या उच्चाराचे असतात? संयुक्त स्वर हे दीर्घ उच्चाराचे असतात. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक नऊ नंबरचा असा आहे, मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कोणाला म्हणतात? मराठी भाषेचे पाणिनी म्हणून दादोबा पांडुरंग खरतडकर यांना म्हणतात. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दहा नंबरचा असा आहे, विडी कामगाराचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर विडी कामगाराचा जिल्हा म्हणून सोलापूर या जिल्ह्याला ओळखले जाते. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रात कोणत्या नदीला सर्वात जास्त उपखोरे आहेत? तर गोदावरी या नदीला महाराष्ट्रात सर्वात जास्त उपखोरे आहेत. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे.
प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणती नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते? तर तापी ही नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा असा आहे, दरवर्षी संयुक्त राष्ट्र दिन म्हणून कोणता दिवस साजरा करतात? तर दरवर्षी संयुक्त राष्ट्र दिन म्हणून चोवीस ऑक्टोबर हा दिवस साजरा करतात. बी हा पर्याय या ठिकाणी करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा असा आहे, जागतिक आरोग्य दिन केव्हा पाळला जातो? जागतिक आरोग्य दिन हा सात एप्रिल या दिवशी पाळला जातो. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा नंबरचा असा आहे, नायगाव बीड येथील अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर मोर या प्राण्यासाठी नायगाव बीड येथील अभयारण्य प्रसिद्ध आहे. डी हा पर्याय या ठिकाणी करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा असा आहे, अंधारी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये अंधारी हे अभयारण्य आहे. सी हा पर्याय या ठिकाणी करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा आहे, जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय हे जिनेवा या ठिकाणी आहे. सी हा पर्याय या ठिकाणी करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक अठरा नंबरचा असा आहे, कोणते पक्षी अभयारण्य आशियातील सर्वात मोठे पक्षी अभयारण्य गणले जाते? तर भरतपूर हे अभयारण्य आशिया खंडातील सर्वात मोठे पक्षी अभयारण्य गणले जाते. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस नंबरचा असा आहे, खालीलपैकी अव्ययीभाव समासाचे उदाहरण कोणते? तर आमरण हे अव्ययीभाव समासाचे उदाहरण आहे. डी हा पर्याय या ठिकाणी करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक वीस नंबरचा असा आहे, चपला या शब्दाचा समान शब्द ओळखा. तर वीज असा चपला या शब्दाचा समानार्थी शब्द होईल. डी हा पर्याय या ठिकाणी करेक्ट होईल. प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा असा आहे, शब्द लावणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. शब्द लावणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. तर दोष देणे असा होईल. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी बावीस नंबरचा असा आहे, अभयारण्य संख्या व क्षेत्रफळ सर्वात जास्त असलेले राज्य कोणते? तर महाराष्ट्र हे अभयारण्य संख्या व क्षेत्रफळात सर्वात जास्त असलेले राज्य महाराष्ट्र राज्य आहे. बी हा पर्याय या ठिकाणी करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामड्या वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो? खालीलपैकी कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये चामड्या वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणात चालतो. बी हा पर्याय या ठिकाणी करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा असा आहे, खालील प खालीलपैकी कोणत्या ठिकाणी महाराष्ट्रातील चेरापुंजी असे म्हटले जाते? तर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी महाराष्ट्रातील चेरापुंजी असे म्हटले जाते? तर आंबोली या ठिकाणी महाराष्ट्रातील चेरापुंजी असे म्हण म्हटले जाते आंबोली या ठिकाणाला. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी ऊस संशोधन केंद्र सुरू करण्यात आले? खालीलपैकी कोणत्या ठिकाणी ऊस संशोधन केंद्र सुरू करण्यात आले आहे? तर या ठिकाणी पांडेगाव या ठिकाणी. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे.
प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे हृदय चार कप्प्याचे असतात? तर वरील सर्व, मानव, हत्ती, ससा या चार प्राण्याचे हृदय चार कप्प्याचे असतात. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे हृदय कप्पे तीन असतात? हृदयाला कप्पे तीन असतात. खालीलपैकी बेंडूक, साप, कासव, वरील सर्व. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा असा आहे, भारताने पहिली अणुचाचणी पोखरण येथे कोणत्या साली केली? भारताने पहिली अणुचाचणी पोखरण येथे कोणत्या साली केली? तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर या साली भारताने पहिली अणुचाचणी पोखरण या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली केली. या ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा असा आहे मित्रांनो, तेलंगणा राज्याला खालीलपैकी किती जिल्ह्याची सीमा लागते लागतात? तेलंगणा राज्याला खालीलपैकी किती जिल्ह्याची सीमा लागते? तर चार जिल्ह्याची सीमा लागते. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीस नंबरचा आणि शेवटचा प्रश्न असा आहे मित्रांनो, दर केसा टेकड्या महाराष्ट्राच्या भौगोलिक नैसर्गिक सीमारेषेनुसार कोणत्या दिशेला आहेत? दर केसा टेकड्या महाराष्ट्राच्या भौगोलिक नैसर्गिक सीमारेषेनुसार कोणत्या दिशेला आहेत? तर या ठिकाणी ईशान्य दिशेला आहेत. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अतिशय महत्त्वाचे आणि अतिसंभाव्य प्रश्न कव्हर केले आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि M R academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.